माहिती आहे त्या प्राथमिक माहितीनुसार हा व्हायरस नवीन नाही आहे यापूर्वी देखील हा व्हायरस आलेला आहे पुन्हा त्या व्हायरसचा चंचू प्रवेश होताना दिसतो आहे या, या संदर्भात जी काही ॲडवायझरी आहे ती आम्ही लवकरच त्या ठिकाणी जारी करू आता तीन वाजता केंद्र सरकारचं जे आरोग्य मंत्रालय आहे ते देखील राज्यांसोबत त्या ठिकाणी कॉन्फरन्स करून या संदर्भातली माहिती मी उपलब्ध करून देणार आहे आणि त्यानंतर काय काळजी घ्यायची आहे काळजी आपण घेऊ घेऊन पूर्णपणे विनंती आहे की या संदर्भात कपोल कल्पीत माहिती किंवा कोणी काही सांगत अशा प्रकारची माहिती देऊ नका जी अधिकृत माहिती ती अधिकृत माहितीच माध्यमांनी देखील पोहोचवली पाहिजे जास्त अधिक माहिती आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे आज आरोग्य विभागाची बैठक झालेली आहे आणि आता केंद्रीय आरोग्य विभागासोबत बैठक ऑनलाईन चाललेली आहे साहेब छत्तीसगड मध्ये नशिला अटॅक झाला आज शहीद झाले आम्ही त्याची माहिती घेतो